घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
आणि शिवसेना गटबाजी, अन्य पक्षाच्या गटबाजीबद्दल बोलतात. आज त्यांच्याच भारतीय जनता पक्षामध्ये गटबाजी चालली आहे हे सहसा उघड दिसत आहे. ज्या उमेदवारांनी भारतीय जनता पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी पाठी घ्यायला सांगितलं तिथे न ऐकता तिथे उमेदवारी लढवली आणि ती लढवली असताना त्या असलेल्या ऑडिओ क्लिप जी व्हायरल झाली मुख्यमंत्र्यांशी बोलताना, त्या ऑडिओ क्लिपमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की नारायण राणे आणि राणे कुटुंबीय रवींद्र चव्हाणला सतवतायत किंवा छळतायत आणि आज हे त्याच्यामुळे मी हे करतो आहे, हे स्पष्ट सांगितलं. त्या विशाल परबला जो एक वर एक वर्षाचा एक वर्षाचं निलंबन रद्द करून परत त्याला प्रवेश रवींद्र चव्हाणनी जे महाराष्ट्राचे अध्यक्ष झाल्यानंतर करून दाखवला, याचाच अर्थ रवींद्र चव्हाण यांचा मूळ भाजप वेगळी आणि राणे कुटुंबियांची भाजप वेगळी, हा आता सरळ सरळ दोन गट हे जिल्ह्यामध्ये दिसू लागलेले आहेत. कारण रवींद्र चव्हाण जेव्हा पालकमंत्री झाले त्यांनी आंगणेवाडीला पहिला मेळावा भाजपचा घेतला, त्या राणेंना बाजूला ठेवून मेळावा घेतला, त्या राणेंना स्टेजवर जाऊन जाऊन सांगावं लागलं मी आल्यामुळे भाजप वाढली, पण भाजप राणेंमुळे वाढत नसून भाजप भाजप पक्षामुळे वाढते आहे, हे रवींद्र चव्हाणनी आज या प्रवेशातून दाखवून दिलेलं आहे. आणि अशाच प्रकारचा प्रवेश आज मूळ भाजपवाले नितेश राणेंच्या वक्त्यांवरती कंटाळलेले आहेत. ज्या आतापर्यंत भाजप तो मतदारसंघ आप्पा गोगटेंचा मतदारसंघ, आप्पा गोगटे सर्व पक्षाचे सुसंस्कृत वागणारे भाजपचे एक आमदार होते, त्या मतदारसंघाचा आमदार कशा पद्धतीने वागतो आहे, कशा पद्धतीने बोलतो आहे, आज हे सर्व दिसलं. आज पालकमंत्री झाला तर विकास काय करू शकत नाहीत. खड्डे आहे तसे आहेत. बोट येईल कधी सांगता येत नाही, रो रो कधी थांबेल ते बोलता येत नाही, किंवा जे कृषी बाजार समितीचं मार्केट कधी होईल हे सांगता येत नाही. अशा प्रकारचा फेकाडा पालकमंत्री या जिल्ह्याला लाभलेला आहे. आणि त्यामुळे ही गटबाजी गटबाजी बोलण्यापेक्षा तुमच्यातली गटबाजी ही आता उघड झालेली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.